नाशिकमध्ये जोरदार मुसळधार पाऊस झालेला आहे आणि दुपारच्या सुमारास झालेल्या या पावसाने नाशिकमध्ये मात्र चांगलीच तारांबळ उडालेली आहे. प्रांजल कुलकर्णी आमचा प्रतिनिधी आता नाशिकमध्ये अडकलेला आहे आणि तो ट्रॅफिकमध्ये अडकलाय. प्रांजल, आता तू कुठेस आणि काय परिस्थिती आहे नाशिकमध्ये?
प्राजक्ता, मी आता मुंबई नाक्यावरती उभा आहे. जवळपास वीस वीस मिनिटापासून मी ट्रॅफिकमध्ये अडकलेलो आहे आणि विशेष म्हणजे हा जो दीड तासांचा मुसळधार पाऊस झालेला आहे त्याच्यामुळे नाशिकमध्ये ठिकठिकाणी रस्त्यांवरती पाणी साचलेलं आहे, वाहनं अडकलेली आहेत. त्यामुळे नागरिकांमध्ये, वाहन चालकांमध्ये प्रचंड संताप हा बघायला मिळतो आहे.
हां.
विशेष म्हणजे नाशिकच्या सातपूर, रविवार कारंजा, सिडको तसंच जुन्या नाशिकमध्ये प्रचंड पाणी साचलेलं आहे. नाशिकच्या सराफ बाजारात तर अक्षरशः पूरस्थिती निर्माण झालेली आहे. दुकानांमध्ये गटारीचं पाणी हे अक्षरशः सराफ व्यावसायिकांच्या दुकानांमध्ये शिरलेलं आहे. काही वाहनं ही याच्यामध्ये वाहून गेलेली आहेत.
हम्म हम्म
तर दुसरीकडे प्रत्येक ठिकाणी रस्त्यांवरती पाणी साचलेलं आहे, त्यामुळे वाहनं देखील अडकलेली आहेत.
हम्म
महापालिकेने मान्सूनपूर्व कामांचा जो दावा केलेला होता तो पूर्णपणे फोल ठरलेला आहे.
हम्म
विशेष म्हणजे हा पहिलाच पाऊस आहे की एवढा जोरदार झालेला आहे, मात्र याच्यामध्ये नागरिकांचे प्रचंड हाल झालेले आहेत. त्यामुळे नागरिकांमध्ये प्रचंड संताप हा बघायला मिळतो आहे.
हम्म
मागील वर्षी देखील महापूर हा आलेला होता, त्याच्यानंतर देखील महापालिका प्रशासन काहीतरी काळजी घेईल असं वाटलं होतं, मात्र तसं कुठेही झालेलं दिसत नाहीये.
हम्म हम्म प्रांजल, या दृश्यांमध्ये आम्हाला दिसतंय ट्रॅफिक जॅम तर आहेच, मात्र यामध्ये आपण पाहतोय त्यानुसार अँब्युलन्स देखील अडकलेली आहे.
नाशिकमध्ये या पावसाने नाशिक
कुठे कुठे मेजर ट्रॅफिक जॅम आहे आणि कुठल्या कुठल्या भागांमध्ये खूप पाणी साचलंय किंवा पाणी शिरलंय?
प्राजक्ता, नाशिकमधील त्र्यंबक रोड तसेच मुंबई नाका परिसर, नाशिक रोड कडचा परिसर, त्यासोबतच रविवार कारंजा हे सर्व जे मुख्य रस्ता हा मानला जातो शहरातील, तिथे सर्वत्र वाहनांची प्रचंड रांगा लागलेल्या आहेत आणि तसेच यामध्ये अँब्युलन्स देखील अडकलेल्या आहेत, त्यांना मार्ग सुद्धा निघत नाही अशी परिस्थितीही निर्माण झालेली आहे. एकंदरीत या पावसामुळे नाशिक हे पूर्णपणे जाम झालेलं दिसून येत आहे. प्राजक्ता.
प्रांजल, तूर्तास धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. खरं तर मुंबईकरांना ट्रॅफिक जॅमची जी समस्या आहे ती रोजच त्यांना पाहायला मिळत असते, अनुभवायला मिळत असते, मात्र नाशिकमध्ये आज पहिल्याच पावसात अशी परिस्थिती निर्माण झाली आहे.